नवी मुंबईतील बेलापूर येथे एकाच हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या तरुणांमध्ये आयपीएल मॅचवरून वादविवाद झाला. या वादाचा राग मनात ठेवून दुसऱ्या तरुणाने ब्लेडने जीवघेणा हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी आरोपीला सीबीडी पोलिसांनी अटक केली आहे. नवी मुंबईतील सीबीडी बेलापूर परिसरातील आग्रोली गावात श्री साई वसतिगृहात रविकुमार बैस व सुनील काळे हे दोघे तरुण राहतात. आयपीएल मॅचवरून रविकुमार व सुनील यांच्यात प्रचंड वादविवाद झाला. त्याचे पर्यवसन भांडणात झाले. काही वेळाने ते भांडण मिटले. मात्र याचाच राग मनात धरून सुनील काळे याने दुसऱ्या दिवशी रविकुमार बैसवर ब्लेडने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात रविकुमार गंभीर जखमी झाला आहे. रविकुमार हा मूळचा पंजाबमधील गुरुदासपूर जिल्ह्यातील असून सध्या नवी मुंबईत नोकरीनिमित्त राहत आहे.
सीबीडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आग्रोळी गावात एका हॉस्टेलमध्ये रविकुमार बैस आणि सुनील काळे हे दोघेही एका हॉस्टेलमध्ये राहतात. आयपीएलची क्रिकेट मॅच बघत असताना त्यांच्यामध्ये काही कारणावरून वादावादी झाली होती आणि ती वादावादी झाल्यानंतर त्यांचं मिटलं देखील होतं. परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी सुनील काळे हे त्या ठिकाणी रविकुमार बैस यांच्याकडे जाऊन अचानकपणे त्यांच्या हातावर त्यांनी ब्लेडने वार केला होता आणि ते पळून गेले होते. या संदर्भातली तक्रार आपल्याकडे प्राप्त झाली असता सीबीडी पोलीस स्टेशनमध्ये 266/2025 हा आपण बीएनएस 118(2) अन्वये गुन्हा दाखल केला होता. आणि या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी सुनील काळे यांना आपण अरेस्ट केलेले आहे आणि त्यांना एक दिवसाचा पीसीआर मिळालेला आहे.